लोकसभेचा घमासान खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाचा उमेदवार जो आहे तो आता मीच कसा खासदार होणार आणि भावी खासदार मीच या आविर्भावामध्ये वावरत आहे. मात्र शिर्डी लोकसभेच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगाने आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोपरगाव तालुक्यात असणाऱ्या माहेगाव देशमुख या ठिकाणी आलेलो आहोत. माहेगाव देशमुखच्या नागरिकांच्या मनात नेमकं कोण आहे, यंदा कोण त्यांच्या मनातला खासदार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर जाऊया नागरिकांकडे आणि जाणून घेऊयात त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. राजकारण म्हटलं की अनेकांचा हा आवडता विषय असतो आणि सकाळी सकाळी गावाच्या ठिकाणी ज्यावेळेस माणूस चहा पिण्यासाठी येतो त्यावेळी राजकीय गप्पा नक्कीच रंगत असतात. आपण आज माहेगाव देशमुखमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की एक चहाची दुकान या ठिकाणी आहे आणि हे जे काका आहेत ते चहा बनवण्यामध्ये व्यस्त आहेत. अत्यंत गोड असा चहा बनवून ते आपल्या ग्राहकांना देत असतात आणि त्याच पद्धतीने त्यांचे ग्राहक जे या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याशी आपण गोड गोड गप्पा या ठिकाणी मारणार आहोत की कशा पद्धतीने त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत या लोकसभा मतदारसंघासाठी. काका नमस्कार, आपल्याला काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघ संघामध्ये यंदा कोण खासदार होईल?
काय आता तशी काही गॅरंटी देता येणार नाही.
तरी आपल्याला काय वाटतं, चा आता चार पक्षांचे उमेदवार आहेत, शिवसेनेचा आहे, काँग्रेसचा आहे, वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि काही अपक्ष पण असतील. आपल्याला काय वाटतं कोणा कोणाची हवा आहे किंवा यंदा कोण खासदार होऊ शकतं?
राष्ट्रवादी पक्षाचे खासदार होऊ शकते बुवा असं.
आपल्याला म्हणायचं आघाडीचे या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे खा खासदार या ठिकाणी होतील, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे खासदार होतील असं असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अजूनही काही नागरिक आहेत. कोण वाटतं आपल्याला की खासदार भाऊसाहेब वाकचौरे आहेत, लोखंडे आहेत, त्याच्यानंतर भाऊसाहेब कांबळे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे पण उमेदवार आहेत. आपल्याला काय वाटतं?
काँग्रेस राष्ट्रवादी हो शकतं.
काँग्रेस राष्ट्रवादीचं काय त्याचं कारण काय?
का बुवा इकडं वर्चस्व आहे त्यांचं, त्याच्यामुळे होऊ शकतं.
त्यांचं वर्चस्व आहे. आणि एकंदरीत मतदारसंघाचा जर आपण विचार केला की शिवसेनेकडे हा मतदारसंघ राहिलेला आहे, काय आपला अनुभव आहे मागच्या खासदारांबद्दल?
शिवसेनेचं काय सांगते का हो? शिवसेना शिवसेना नाही सांगू शकत व हे आहे हे आहे आम्हाला हे माहिती.
अच्छा, या या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व असल्यामुळं या भागामधून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला जे आहे ते मोठं मताधिक्य मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. अजूनही काही नागरिक आहेत. काका, आपल्याला काय वाटतं, कोण खासदार होईल यावेळेस?
काँग्रेस राष्ट्रवादी, काँग्रेस राष्ट्रवादी युती आघा आघाडीचं
काँग्रेस काँग्रेस भाऊसाहेब कांबळे खासदार होतील असं वाटतं. भाऊसाहेब कांबळे आपल्यापर्यंत आलेत का आतापर्यंत कधी?
नाही, आता येतील ना.
आता येतील नक्की. अजूनही या ठिकाणी काही नागरिक आहेत आपल्याबरोबर या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं काका, कोण यावेळेस खासदार होऊ शकतं शिर्डी लोकसभा?
अं, शिर्डी लोक मतदारसंघाचा का यावेळी भाऊसाहेब कांबळे होते.
भाऊसाहेब कांबळे होतील. काय मागच्या खासदारांबद्दल काय आपला अनुभव आहे?
मागचे खासदार इथं कधी आले नाही, त्याला अजून पाहिलं बी नाही ते कसे दिसते आणि कसे.
खासदारच आपण आतापर्यंत बघितलेले नाहीये.
फक्त पेपरला बाबा बघतो बा त्यांना, एकदा पेपरला बघितलं होतं हे खासदार आहे म्हणून शिर्डी मतदारसंघाचे.
अच्छा, मागचे जे खासदार आहेत त्यांना बघितलेले नाही अशी नागरिकांची प्रतिक्रिया आहे. अजूनही काही नागरिक या ठिकाणी आहेत. आपल्याला काय वाटतं काका, कोण खासदार होईल किंवा मागच्या खासदारांबद्दल काय आपला अनुभव आहे?
आता अनुभव काय आम्हाला कायच काय, हा?
काय वाटतं, म्हणजे मागचे खासदार होते ते आपल्यापर्यंत आले का? काय त्यांच्याबद्दल?
कोणीच यायला नाही, कोणतेच आमदार येईल नाही, खासदार येईल नाही.
आमदारही आले नाही, खासदारही आले नाही. पण आता शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनात यंदा कोण हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी या ठिकाणी. आणि या कोळपेवाडीच्या मतदारांच्या मनामध्ये नेमकं यंदा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. यंदा कोण हा कार्यक्रम घेऊन आपण आता आलेलो आहोत कोपरगाव आणि सुरेगाव याच्या हद्दीवर असणाऱ्या या कोळपेवाडी कारखान्याच्या परिसरामध्ये. या ठिकाणचे जे नागरिक आहेत, स्थानिक मतदार आहेत, ते आपल्याबरोबर या ठिकाणी आता आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की यंदा त्यांच्या मनामध्ये कोण आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला काय वाटतं यावेळेस कोणाचं कोण असणार आहे यावेळेस?
नाही, तुम्हीच बोला आता. ए भाऊ घे.
आपल्याला काय वाटतं दादा, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं चित्र यावेळेस काय राहील?
यावेळेस लोकसभे मतदारसंघाचं चित्र काँग्रेस राहील शिर्डी मतदारसंघामध्ये,
काँग्रेस राहील असं का वाटतं आपल्याला?
कारण आता मोदीजींनी जे काय केलेलं आहे ते लोकांना मान्य नाही आणि जे कामकाज पाहिलेलं आहे त्यांनी त्याच्यावर आज लोक खूप नाराज आहेत. त्याच्यामुळं हा शे खास करून शेतकरी वर्ग,
काय शेतकऱ्यांच्या समस्या, काय मोदींनी सोडवल्या नाही किंवा काय आपल्या अपेक्षा आहेत अजून?
शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे हे कर्जमाफीची जी शिव छत्रपती शिवाजी महाराज योजना आहे तिचा पूर्णपणे असं काही म्हणजे अंमलात नाही आणली ती योग्य पद्धतीने ती योजना, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग खूप नाराज आहे.
आणि पिकाला योग्य तो भाव पण नाही आहे.
आणि दुधाच्या हमी भावाचा प्रश्न होता, काय त्या संदर्भात आहे?
अहो, दुधाच्या हमी भावाबद्दल बोलायचं झालं तर शेतकरी फक्त आता त्या गाया विकायचाच राहिलेला आहे, कारण त्यांचा चाऱ्याचा खर्च व आता पाण्याचा प्रश्न असा गंभीर झालेला आहे. त्याच्यामुळे तो पूर्ण शेतकरी वर्ग आणि जे गायांची समस्या आहे त्यांना चारा किंवा इतर जो खर्च आहे तो सुद्धा निघेना, तेव्हा ते कुटुंबाचा उदरनिर्वाह कसे करणार ते. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे नरेंद्र मोदीजीवरती नाराज आहे आणि काँग्रेसची सत्ता यावा हीच आमची इच्छा आहे.
काँग्रेसची सत्ता यावा अशी येथील नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र आता स्थानिक खासदाराबद्दल आपलं काय मत आहे? कोण खासदार असावा?
कांबळे.
कांबळे खासदार व्हावेत असं आपल्याला वाटतं. लोखंडे का नको?
लोखंडे का नको की त्यांनी आजपर्यंत आमच्या गावामध्ये कधी प्रवेश केलाच नाही, कुठलेही काम झालेलं नाही आमच्या गावामध्ये, त्यांचा चेहराच माहिती नाही आणि लोखंडे कोण हेच माहित नाही आम्हाला अजून.
खासदारच लोखंडे बघितले नाही अशी प्रतिक्रिया आहे या ठिकाणी. काय या या मतदारसंघामध्ये काय वाटतं आपलं, विकास कामं कोणती झालेली आहेत?
विकास कामं काहीच नाही झालेली.
खासदार खासदार निधीतून कुठली विकास
काहीच नाही, फक्त आमचं आहे ना कर्जमाफी बस.
अच्छा, शेतकऱ्यांचे म्हणणं आहे कर्जमाफीच त्यांचा महत्वाचा विषय आहे. अजूनही काही नागरिक आहेत, आपल्याला काय वाटतं दादा की काय या मतदारसंघाची स्थिती राहील? काँग्रेस, शिव शिवसेना, बीजेपी की या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत, आता भाऊसाहेब वाकचौरे देखील उभे आहेत, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, काय वाटतं आपल्याला एकंदरीत कोण असेल?
आम्हाला आहे ना सध्या कोणाचंच काही वाटत नाही आम्हाला. भाऊसाहेब आपलं हे जे आहे ना कांबळे, कांबळे हा माणूस खूप चांगला आहे.
कांबळे
तिकडं श्रीरामपूर भागात त्यांना परिसरात चांगले बी केलेलं आहे आणि तो आपल्या लोकल एरियामध्ये मोडतो.
हा लोखंडे काय आपल्या एरियात नाही,
आणि हे लोक लोखंडे आहे ना, लोखंडेचं आजपर्यंत जसं आम्ही मतदान केलं तसं लोखंडेचा आम्ही चेहराच पाहिला नाही. मतदानाच्या वेळेस सुद्धा त्या चेहरा पाहिला नाही आणि विकास कामं काहीच नाही त्या माणसाची.
विकास कामं काहीच झालेली नाहीये.
लोखंडेंचा चेहरा बघितलेला नाही असं म्हणतायत आणि स्थानिक उमेदवार आम्हाला पाहिजे अशी या ठिकाणच्या जनतेची भावना आहे. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांनाही विचारूया, काय वाटतं आपल्या या मतदारसंघाच्या समस्या कोणत्या आहेत?
या मतदारसंघाच्या समस्या चारा पाणी,
समाजात भरपूर आहे.
काय विकास कामं कुठली झालेली आहेत का?
विकास काम झालं नाही,
काय शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत नेमक्या?
पिकाला योग्य भाव पाहिजे.
पिकाला योग्य भाव,
दुधाच्या भावाबद्दल काय आपलं म्हणणं?
दुधाचा भाव आता.
अहो दुधाचा भाव पाच रुपये.
चाराच नाही तेव्हा दुधाचा भाव सांगणार कसा तुम्हाला? चारा छावणी नाहीये इथे, कुठल्याच गोष्ट नाहीये. खासदार सदाशिव लोखंडे त्यांना आम्ही निवडून दिलं, पण त्यांनी आजपर्यंत इथे पाऊल ठेवलेलं नाहीये, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतलेल्या नाहीयेत, त्यांनी जनतेमध्ये कधी आलेच नाही, त्यांना त्यांचा चेहराच आम्ही बघितलेला नाही आजपर्यंत.
म्हणजे जनतेचा एक मोठा रोष आहे की त्यांनी आतापर्यंत विद्यमान जे खासदार आहेत त्यांना बघितलं नाही, त्यामुळे आम्हाला स्थानिक खासदार हवा अशी एकंदरीत या ठिकाणी चर्चा करताना या लोकांची मागणी आपल्या समोर आलेली आहे. अजूनही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत.
कोळपेवाडीतील अजूनही काही नागरिक आपल्या बरोबर आहे, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. बाबा, तुम्हाला काय वाटतं यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये काय वातावरण असणार?
आता काय आम्ही काय बोलावं आता बा, काय सांगा.
कोण कोण खासदार हवा असं तुम्हाला वाटतं? लोखंडे आहेत, भाऊसाहेब वाकचौरे आहेत, भाऊसाहेब कांबळे आहेत काँग्रेसचे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. कोण तुम्हाला वाटतं खासदार हवं?
सांगा हो, सांगा.
तुम्हाला काय वाटतं बाबा, कोण खासदार व्हायला पाहिजे?
भाऊसाहेब कांबळे.
भाऊसाहेब कांबळे का?
कारण त्याचं मागच्या आमदारकीमध्ये श्रीरामपूरमध्ये चांगलं काम झालेलं आहे.
चांगला विकास केलेला आहे. आणि जे विद्यमान खासदार आहेत लोखंडे यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
आम्हीच त्यांना शिवसेनेतून निवडून आणलं होतं, पण ते आत्तापर्यंत आमच्या तालुक्यामध्ये झळकले सुद्धा नाही,
म्हणजे आलेले नाही,
अजून पाच वर्षाला आमच्या तालुक्यात आलेले नाही. मग परत काय त्यांना मतदान करायचं?
अत्यंत मार्मिक प्रतिक्रिया काकांनी दिली आहे की खासदार आलेले नाहीये, त्यांना का मतदान करायचं हा प्रश्न नागरिकांच्या मनात आहे. आपल्याला काय वाटतं काका, काय वाटतं तुम्हाला, काय चित्र असेल लोकसभेचं यावेळेस शिर्डी लोकसभेचं?
शिर्डी लोकसभेचं काँग्रेसमधलं सीट आहे.
काँग्रेसचं सीट येणार. एकंदरीत या भागात जे आहे ते काँग्रेसचं मोठं लोकांच्या मनामध्ये काँग्रेस आहे, शिवसेनेबद्दल थोडीशी नाराजी आहे. आपल्याला काय वाटतं बाबा?
काँग्रेस चाललं पाहिजे.
काँग्रेस चाललं पाहिजे. एकंदरीत अजूनही इकडे पाठीमाग बाबा बस बाबा बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय वाटतं आपल्याला शिर्डी लोकसभा मतदारसंघ चित्र यावेळेस काय राहील?
भाऊसाहेब कांबळे.
भाऊसाहेब कांबळे राहतील. विद्यमान खासदाराबद्दल काय मत?
विद्यमान खासदार कोण? भाऊसाहेब कांबळे.
लोखंडे साहेब आहेत.
लोखंडे साहेब कधी येतच नाही,
कधी येतच नाही. काही विकास कामं आपल्या गावामध्ये झाले खासदार निधीतून?
काहीच नाही झाले.
काही विकास कामं खासदार निधीतून झालेली नाहीये. नागरिकांची प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. काका, आपल्याला काय वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं चित्र यावेळेस नेमकं काय असेल?
काय सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही. कोण खासदार व्हावं वाटतं आपल्याला?
काय आपल्याला या कोणी झालं तर आम्हाला सारखं सारखंच आहे. काय आम्हाला
काय विक काय विकास कामं आपले झालेली आहेत आतापर्यंत? शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
आमचे म्हणजे पहिलं ते पाच वर्ष होऊन गेले, ते आलेच नाही खासदार पहिले इकडे.
म्हणजे विद्यमान खासदार या ठिकाणी आलेलेच नाही अशी तक्रार आपली आहे. आता काय वाटतं आपल्याला, शिवसेनेचे लोखंडे आहेत, काँग्रेसचे कांबळे आहेत, त्याच्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे देखील अपक्ष लढवण्याची तयारी करतायत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, कोण आपल्या मनामध्ये आहे?
भाऊसाहेब कांबळे चांगला माणूस आहे असं.
भाऊसाहेब कांबळे चांगला माणूस आहे अशी प्रतिक्रिया आहे. यंदा कोण आपल्याला?
भाऊसाहेब कांबळे.
भाऊसाहेब कांबळे. एकंदरीतच हा भाग जो बघितला आपण, कोळपेवाडी हा कारखान्याचा परिसर आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचे खासदार आहेत ते इकडे फिरकले नाही अशी नागरिकांची तक्रार आहे आणि त्यामुळं काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे हे यावेळेस खासदार झाले पाहिजे, एकंदरीत या परिसरातील जनतेची अशी भावना आहे.
हे शे हे जे शेतकरी आहेत यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. काय नेमकं वाटतं तुम्हाला की जी घोषणा केली होती सरकारने की पहि पहिल्याच जी बैठक आहे सरकारची त्याच्यात कर्जमाफीची घोषणा केली आहे, काय झाली कर्जमाफी?
नाही, सतराची झाली नाही. सतराची त्यांनी दुसरी केली होती ना, ती झाली नाही. पहिल्यांदा बी असं निम्मे निम्मे मिळाले, काहींना मिळाले, काहींना मिळाले नाही. तो आणि सतराची तर त्यांनी केलीच नाही. आणि शेतकऱ्याच्या कोणत्याच याला पिकाला भाव नाही असं.
शेतकरी पिकाला भाव नाही. दुधाची काय परिस्थिती आहे?
दुधाची तीच ना, म- मध्ये त्यांनी घोषित केलं पाच रुपये देऊ, ते जमा नाही केले असं दो त्या पद्धतीत.
पण तुमची सरकारबद्दल नाराजगी आहे, मग स्थानिक स्थानिक मुद्द्यावरतीच आपण बोललो तर
आणि मुळा मुळात ह्यो खासदार आलेच नाही पाच वर्षात आमच्या गावाला.
या ठिकाणी अजूनही काही नागरिक आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. काका, मला सांगा काय या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे चित्र राहणार आहे, काय विकास कामं झालेली आहेत का, काय आपलं काय प्रतिक्रिया,
नाही, आता खासदाराचं तसं काय वाटत नाही आम्हाला इथं काम, विकास कामं. पण आमच्या कोणी आमदारचे त्यांच्या त्यांच्या मार्फत चांगले कामं झाले इथं बा, बी जे पीचे त्या चांगले काम.
खासदारांबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे?
खासदार तर आम्हाला दिसलेच नाही अजूनपर्यंत पाच वर्ष.
पाच वर्ष खासदार दिसलेले नाही, आपल्याला काय वाटतं?
अहो पाच वर्ष ते ना एक दरोडा पडला ना तेवढे खासदार आले, पुन्हा निवडून गेले नाही. गाव गेलं का मेलं पाहायला सुद्धा येईल नाही ते.
पाहायला सुद्धा आले अजूनपर्यंत नाही, अजून पाहिलं.
म्हणजे आमदारी बाईनं कामं केले मात्र हे हे जे कामं केले ना बीजेपी जरी आमदारी बाईनं सगळे गावाचे प्रत्येक गावाला त्यांनी ते कामं प्रत्येकाला दिले ते.
हा, स्मशानभूमी आमकं तमकं तमकं चांगलं.
आमदारांनी कामं केलेली आहेत मात्र खासदारांना अजून बघितलेलं नाही.
आमदारी बाई नाही नाही
काका, आपली काय प्रतिक्रिया आहे,
हा, तेच तेच असंच हे झालेलं आहे. शेतकऱ्यांना तर काय विषय नाही.
काय समस्या आहे शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्याच्या सगळ्या समस्या, कशाला दुधाला भाव नाही, शेतीला भाव, मालाला भाव नाही, कर्जमाफी कोणाला काहीला आले, काहीला आलीच नाही, आम्हाला तर काहीच नाही.
कर्जमाफी तर सगळे फसाफशीच केले का नो?
कोण प्रधानमंत्री व्हावे असं वाटतं आपल्याला?
तर प्रधानमंत्री मग काँग्रेसच झाला पाहिजे.
काँग्रेसचा झाला पाहिजे, मोदी नकोय.
हां, मोदी
काय आश्वासन दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाही?
एक आश्वासन नाही पूर्ण झालेलं. कुठं काय शेतकऱ्यांना तर काहीच नाही हो.
मागच्या प्रचाराच्या वेळेस मोदींनी सांगितलं होतं की बीजेपीचं सरकार आल्यानंतर पहिल्याच मीटिंगमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली जाईल, झाली का?
नाही, आम्हाला नाही काही मिळालं. आमच्या परिसरामध्ये कोळपेवाडी गावाला काहीच नाही मिळालं.
काही भेटलेलं नाही अजून. चाचा, आपल्याला काय वाटतं, काय आपली प्रतिक्रिया आहे? स्थानिक खासदार या ठिकाणी येतात का, किंवा अजून आपल्याला कुठला खासदार आपल्या मनामध्ये आहे? यंदा कोण आहे?
नाही, तसे स्थानिक खासदार तर निवडून मत मागायला आले नाही, फक्त एक दरोडा पडला होता त्यावेळेस आले, तर आजपर्यंत ते काही दिसले नाही. परंतु एक सक्षम नेतृत्व केंद्रात पाहिजे आणि थोडंसं मोदी साहेबांनी ते दिलं. काही दृष्ट्या राहिले ते, म्हणजे काही पातळीवर त्यांना समजा शेती असो त्याच्यावर ते एक चांगलं काम करू नाही शकले.
मला तर वाटतं सक्षम अ, पंतप्रधान असावा तर मोदी साहेबांना चान्स दिला पाहिजे एवढे पाच वर्ष.
मोदी साहेबांना चान्स दिला पाहिजे. मग आपण आता या ठिकाणी अ, स्थानिक मुद्द्यावरती अ, मोदींना बघून मतदान करणार आहात की स्थानिक अ, व्यक्ती बघून मतदान करणार?
नाही, मोदींना बघून देणार.
मोदींना बघून. मग स्थानिक व्यक्ती आपल्याकडे पाच वर्ष आला नाही तरी आपली काय हरकत नाही.
नाही, घेऊ सुधारणा करून घेऊ, त्यांना सांगू आता.
सुधारणा करून घेऊ, त्यांना सांगू. अजून काही नागरिक आहेत या ठिकाणी, आपल्याला काय वाटतं अ, कोण खासदार यावेळेस व्हायला पाहिजे?
खासदार आता ते ऐन टायमावर, निवडणुकीच्या टायमावर इथं येतात. परत इथं कोपरगाव तालुक्यात पंच्याहत्तर गाव आहे, एका गावात येते नाही ते. तर डायरेक्ट इलेक्शनला त्यांना डबल तिकीट भेटले. मोदीचे कामं चांगले आहे, पण स्थानिक खासदाराचे कामं चांगले नाही. बाकी आमदाराचे कामं मस्त चांगले, रोडचे कामं झालेले, विकास कामं, संडास बिंडास सारे कामं झालेले.
अच्छा, आमदारांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत, खासदार मात्र या ठिकाणी खासदारावर नाराजी आहे. बाबा, आपल्याला काय वाटतं नेमकं?
काय मला नाही एवढं सांगता येत.
त्यांना सांगता येणार नाही. अ, तुम्हाला काय वाटतं काका, कोण खासदार व्हायला पाहिजे? शिवसेना बीजेपीचा, काँग्रेस राष्ट्रवादीचा की अपक्ष उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे, अजून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, कोण आपल्या मना यंदा कोण आहे?
कसं आहे, पाच वर्ष तर काही खासदारांनी काही कामं केली नाही. जसे निवडून गेले तसे परत आले सुगट नाही. हां, परत तोंड सुगट म्हणजे गाव हे कसं आहे, काय सुधारलं काय नाही, ते काहीच विषय त्यांनी हे घातलं नाही. आता हे फक्त मतदान चालू झालं का मग मी हे कामं करतो, मी हे करतो, मग एकदा मतदान निवडून आले का परत त्या गावाचा विषय घ्यायचा नाही, काही नाही, काहीच विषय केला नाही त्यांनी.
यंदा कोण आपलं?
आता यंदा म्हणजे कसं आहे, आता नवीनच, आता पाच वर्ष यांना दिली, मग आता नवीन यांना पाच वर्ष दिलं पाहिजे.
पहिले पाच वर्ष भाऊसाहेब वाकचौरे होते, त्यानंतर लोखंडे आले आणि आता तिसऱ्या वेळेस आपण बदल पण पुन्हा तिसरा तिसरा व्यक्ती आपण देणार, म्हणजे अशी प्रतिक्रिया आहे अ, जनतेची. अ, अजूनही अ, काही लोक आहेत. अ, आपल्याला काय वाटतं काका, आपली काय प्रतिक्रिया आहे?
जरी कुणी खासदार झालं तर मध्यमवर्गीयासाठी काहीच नाही आणि खालचा वर्ग जो आहे मजदूर वर्ग यांच्यापर्यंत कोणत्या सरकारनं आजपर्यंत काही केलेलं नाही. त्यामुळे हा अनुसूचित जातीसाठी राखीव असला तरी अनुसूचित जाती जमातीसाठी ह्या सरकारनं का कुणी काही केलेलं नाही आत्तापर्यंत.
मतदारसंघ जरी राखीव आहे तरी मात्र अ, या ठिकाणी जे अनुसूचित जाती जमातीचे लोक आहे यांचा विकास झालेला नाही आहे असं यांचं म्हणणं आहे. काय वाटतं आपल्याला शिर्डी लोकसभामध्ये यंदा कोण असेल?
यंदा कुणी असला पण जो काम करेल अशाला तर मतदान करावं, की पक्ष पाहून कुणी मतदान करू नये.
म्हणजे आता पक्ष नाही तर व्यक्ती बघून आपण
हो, व्यक्ती बघूनच मतदान व्हायला पाहिजे की याने काम केले पाहिजे. खालचा वर्ग हा उपेक्षित वर्ग आहे, या वर्गासाठी कुणीच काही नाही. आजपर्यंत कोणत्या सरकारनं मजदूर वर्गासाठी काय केलं? या सरकारनं कुणी सांगून द्या का मजदूर वर्गासाठी आम्ही केलं म्हणून.
अत्यंत रास्त प्रश्न आहे की अ, जो खालचा वर्ग आहे, दबलेला वर्ग आहे, यांच्यासाठी सरकारने काहीतरी करायला पाहिजे, स्थानिक खासदारांनी काहीतरी करायला पाहिजे, अशी यांची प्रतिक्रिया आहे एकंदरीतच. तर आ, हे होते कोळपेवाडी अ, नागरिक, कोळपेवाडी या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आ, पुन्हा आपण पुढच्या गावामध्ये भेटणार आहोत आणि तिथेही आपण त्या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घे- घेणार आहोत की यंदा नेमकं त्यांच्या मनामध्ये कोण आहे.